नमस्कार, Shama Foodies Zone आपले स्वागत. आज आपण खानदेशामध्ये Gavhachi Kheer कशी केली जाते हे बघणार आहोत. लगेच Gavhachi Kheer करून हवी असेल आणि आपण गहू भिजवायला विसरलो असू आणि साल काढलेले गहू नसतील तर कशी खीर करावी हे आपण बघणार आहोत. यासाठी मी येथे तीन वाट्या गहू मोजून घेतले आहेत. आता हे गहू आपण धुवून घेणार आहोत.
Gavhachi Kheer हा तसा झटपट न होणारा पदार्थ झटपट कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. Gavhachi Kheer ही पौष्टिक तर आहेच, परंतु त्याचबरोबर यामधून आयर्न, कॅल्शियम, विटॅमिन्स हे सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात.
आता हे गहू आपल्याला अर्धा तास असेच झाकून ठेवून द्यायचे आहे. गहू भिजवून अर्धा तास झाला आहे. याप्रमाणे गहू होतील अर्ध्या तासात. आता हे आपण पाणी काढून घेऊयात आणि चाळणीवरती निथळत ठेवूयात.
गहू निथळून झाले की ते कापडावरती दहा पंधरा मिनिटं पंख्याखाली सुकत ठेवावेत किंवा कापडामध्ये गुंडाळून ठेवावेत. हे गहू एकदम कोरडे करू नयेत, तसेच ओलसर देखील ठेवू नयेत.
याप्रमाणे हे गहू आता कोरडे झाले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहे.
इंचरवर फिरवावेत.
थोडक्यात म्हणजे याची आपल्याला कणी करून घ्यायची आहे, याचं पीठ करू नये.
दाखविल्याप्रमाणे याची कणी करून घ्यावी आणि ती थोडा वेळ पंख्याखाली पसरवून ठेवावी. तसेच त्यानंतर ती पाखडून त्याच्या कण्या वेगळ्या कराव्यात.
Gavhachi Kheer करण्यासाठी मी याप्रमाणे कण्या करून घेतल्या आहेत. आता ह्या आपण एक वाटीभर
मोजून घेत आहेत. तीन वाटी गव्हाच्या साधारणपणे अडीच वाट्या एवढ्या कण्या पडतात. या कण्या फ्रीजमध्ये ठेवल्यास पंधरा ते वीस दिवस टिकतात. नंतर आपल्याला पुन्हा याची खीर करण्यासाठी या कण्या आपल्याला वापरता येतात.
या कण्या धुवून घ्यायच्या की जेणेकरून त्याच्यावरती त्याची सालं उरलेली असतील तर ती येऊन जातील.
या कण्या शिजवण्यासाठी यामध्ये आपण अडीच पट पाणी टाकत आहोत.
पातेल्यावर झाकण ठेवून कुकर लावून घ्यावा आणि मोठ्या आचेवर कुकरची एक शिटी झाली की गॅस मंद करावा आणि त्याच्या तीन शिट्या करून घ्याव्या. याप्रमाणे शिटी उचलून कुकरचे झाकण काढून घ्यावे.
एकदम गहू मस्त शिजला आहे. आता याची आपण खीर करूया. तर यामध्ये आपण हे खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, हे घालत आहोत. खीर थोडी पातळ करण्यासाठी आपण यामध्ये थोडं पाणी घालत आहोत. मी दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवले होते.
आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे खीर पातळ करून घ्यावी.
आता यामध्ये आपण हा गूळ टाकून घेत आहोत. मी पाऊण वाटी गूळ येथे घेतला आहे. तुम्ही चवीप्रमाणे गूळ घेऊ शकता.
गूळ नीट विरघळून घ्यावा आणि मग यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यावे.
आता यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेत आहोत. या प्रकारे झटपट अशी खीर तुम्ही तयार करू शकता. ही खीर अशीच पण खातात आणि दूध कालवून देखील खाल्ली जाते. याप्रमाणे गरम गरम खिरीमध्ये दूध घालून ही खीर खाल्ली जाते. तुम्हाला ही झटपट गव्हाच्या खिरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. झटपट होणाऱ्या गव्हाच्या खिरीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनेलला जर का तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.